पूर्वार्धात फुलेवाडी क्रीडा मंडळाच्या आघाडीच्या खेळाडूंनी नोंदवलेल्या 2 गोलमुळे फुलेवाडी क्रीडा मंडळाचा विजय सुकर झाला. त्या तुलनेत बलाढ्य प्रॅक्टिस क्लबच्या खेळाडूंना योग्य पद्धतीनं चढाया करता आल्या नाहीत. परिणामी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. आज दुपारी झालेल्या सामन्यात फुलेवाडी संघानं विजय मिळवत केएसए चषक स्पर्धेत आघाडी घेतली. Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती केएसए लीग फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहेत. आज दुपारच्या सत्रात फुलेवाडी क्रीडा मंडळ आणि प्रॅक्टिस फुटबॉल क्लब या तुल्यबळ संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघातील आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी आक्रमक चढाया केल्या. सामन्याच्या 13व्या मिनिटाला फुलेवाडीच्या उत्तम रायला गोल नोंदवण्यात यश आलं, तर या गोलची परतफेड करण्यासाठी प्रॅक्टिसकडून चाली रचल्या गेल्या, पण फुलेवाडी संघातील खेळाडूंनी आक्रमक चढाया केल्या. सामन्याच्या 26व्या मिनिटाला फुलेवाडीच्या दिग्विजय सुतारनं गोल नोंदवत संघाला 2-0 अशा आघाडीवर नेऊन ठेवलं. पूर्वार्धात फुलेवाडी संघ 2-0 अशा आघाडीवर राहिला. उत्तरार्धात पुन्हा प्रॅक्टिस क्लबच्या खेळाडूंनी आक्रमक खेळ केला, पण समन्वयाचा अभाव आणि फुलेवाडी संघाच्या भक्कम बचाव फळीमुळे प्रॅक्टिस क्लबच्या चढाया फोल ठरल्या. अखेर फुलेवाडी संघानं हा सामना जिंकला. आजच्या सामन्यात फुलेवाडीच्या अक्षय पाटील आणि दिग्विजय कदम तर प्रॅक्टिस क्लबच्या सचिन गायकवाड आणि मुदस्सर शेख यांना पंचांनी येलो कार्ड दाखवलं.